सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी भाग्यश्री. माझ्या TOP मराठी शिवणकलामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण वेगवेगळ्या लटकनचे खूप सुंदर भरपूर असे डिझाईन बनवणार आहोत. तर हा व्हिडिओ सर्वांनी स्किप न करता पूर्ण पहा. तर इथे ह्या पट्ट्या घेतलेल्या आहेत, चार बाय चारच्या आहेत, दोन कलरच्या घेतलेल्या आहेत आणि मोठी जी आहे ती पाच बाय पाचची आहे. तर अगोदर आपल्याला ही पट्टी घ्यायची आहे, तिला असं फोल्ड करायचं हे पहा या पद्धतीने, आणि आपल्याला परत एकदा फोल्ड करायचे आणि इथून एक अशी शिलाई देऊन घ्यायची आहे. मस्त लटकन डिझाईन आहे, पहा तुम्ही शेवटी फायनल लुक या लटकनचा. तर इथून आपण एक शिलाई देऊन घेऊया. त्यानंतर इथं आपल्याला छोट्या छोट्या प्लेट्स द्यायच्या आहेत या पद्धतीने आणि शिलाई द्यायची आहे. शिलाई देत देतच प्लेट्स देऊन घ्यायच्या. छोट्या छोट्या आपल्याला इथं प्लेट्स द्यायच्या आहेत का दोन तीन चार अशा बसतील तेवढ्या प्लेट्स देऊन घ्यायच्या. हे पहा या पद्धतीने. आणि एक्स्ट्रा जो कपडा आहे त्याच्या खाली आलेला तो कट करून घ्यायचा, दोरे एक्स्ट्रा कपडा या पद्धतीने आपल्याला ही डिझाईन तयार करायची आहे. त्यानंतर जो मोठा कपडा आहे तो घ्यायचा आहे, त्याच्या मधोमध आपल्याला जे आपण आता डिझाईन केलेली आहे ती ठेवायचंय आणि फोल्ड करून आपल्याला शिलाई देऊन घ्यायचंय. आतल्या साईडने त्याची सरळ बाजू, वरच्या साईडने उलटी बाजू. परत एक आपण अशी शिलाई देऊन घेऊया वरून दाबटीप. दाबटीप देऊन झालं की आपण सर्व साईडने शिलाई देऊन घेऊया आणि एक्स्ट्रा जो कपडा दिसतोय ना साईडने तो आपण कट करून घेऊया. आपल्याला आता दुसरी पट्टी घ्यायची, त्याची डिझाईन तयार करायची आहे. तर असं त्रिकोणी करायचं आणि दोन्ही साईडने अर्ध्यापर्यंत फोल्ड करून घ्यायचं आणि एक शिलाई देऊन घ्यायची. पूर्ण फोल्ड नाही करायचं, अर्ध्यापर्यंत दोन्ही साईडने फोल्ड करायचं, अशी शिलाई देऊन घ्यायचं. आणि हा याचा जो कोना आहे ना त्या कोण्याबरोबर आपल्याला जी डिझाईन तयार केलेली आहे ती ठेवायची. तिची वरच्या साईडने सरळच बाजू आणि खालच्या साईडने उलटी बाजू असं ठेवायचंय आणि दोरी घ्यायचंय. अगोदर शिलाई देऊन घेऊया, नंतर दोरी लावून घेऊया, म्हणजे सोपं जाईल आपल्याला लावायला. दोरी मधोमध ठेवायचंय आणि इथून अशी आपल्याला क्रॉस शिलाई देऊन घ्यायचंय. एकदम सुंदर असं आपलं इथे लटकन तयार होतं. इथे तुम्ही एक किंवा दोन शिलाई देऊन घेऊ शकता आणि एक्स्ट्रा जो कपडा आहे साईडचा तो कट करायचा आणि लटकन जे आहे ते पलटी करून घ्यायचं. जो कोना आलेला असतो ना शिलाई दिल्यानंतर तो कोना सुद्धा थोडासा कट करून घ्यायचा, नंतर दिसणार नाही तो वरच्या साईडने. आणि असं पलटी करायचं. हे पहा किती सुंदर असं लटकन तयार झालेलं आहे. कलर तुम्ही इथं साडीतील आणि ब्लाऊज पीसचा घेऊ शकता, अगर गोल्डन किंवा दुसरा कोणताही कपडा इथं वापरू शकता, एकदम छान दिसतं. आणि जे ग्रीन कलरचा आहे ना त्याला तुम्ही लेस सुद्धा लावून घेऊ शकता. चला मग आता दुसरं लटकन बघूया. तर त्यासाठी इथं पट्ट्या घेतलेल्या आहेत अडीच बाय अडीचच्या आणि चॉकलेटी कलरची घेतलेली आहे साडेचार बाय साडेचार, मोठी पण तेवढीच आहे साडेचार बाय साडेचार. तुम्ही इथं कपडा जो आहे म्हणजे या पट्ट्या घेतलेल्या आहेत ते कमी जास्त करून घेऊ शकता. असं त्रिकोणी फोल्ड करायचंय आणि शिलाई देऊन घ्यायचंय याला.
शिलाई देऊन घ्यायचा आणि थोडासा एक्स्ट्रा वगैरे कपडा असलेला तो आपल्याला इथं कट करून घ्यायचा आहे साईडनी. आणि आपण जे छोट्या छोट्या पट्ट्या तयार घेतलेल्या आहेत त्याला त्रिकोणी करायचं आणि खालच्या साईडने एक शिलाई देऊन घ्यायचंय. दुसऱ्या पण पट्टीला आपण शिलाई देऊन घेऊया असं त्रिकोणी करून, म्हणजे समोसा डिझाईन तयार करून. त्याचाही थोडासा एक्स्ट्रा कपडा खालच्या साईडचा कट करून टाकायचा. हे जर असंच ठेवलं ना तर आपल्याला लटकन तयार झाल्यानंतर पुन्हा वरी दिसतं ते, त्यामुळे त्याला कट करून टाकायचंय. आता ज्या डिझाईन्स तयार केलेल्या आहेत त्या लावण्या अगोदर असं एक परत एकदा फोल्ड करून घ्यायचंय आपल्याला. डिझाईन्स ज्या आहेत त्या अशा वर लावायच्या आहेत इथं, दोन्ही पण असं बरोबर चिटकून लावायचे आहेत त्याच्यावरती. हे पहा या पद्धतीने. आता मोठी पट्टी घ्यायची आपल्याला, म्हणजे मोठी पट्टी जी आहे ती घ्यायची आणि तिला आपल्याला आणि ही तयार केलेली डिझाईन बरोबर सेंटरवरती ठेवायचंय आणि फोल्ड करून शिलाई देऊन घ्यायचंय. तर इथं बघा अशा पद्धतीतून तुम्ही रेष ओढून सुद्धा तुम्ही इथं घेऊ शकता. थोडंसं मी कोणे जे आहेत ना त्याच्या खाली शिलाई मारून घेत आहे मी, म्हणजे रेष ओढून घेतलेली आहे आणि त्याच्या बरोबर ठेवून असं फोल्ड करून शिलाई देऊन घेते. असं फोल्ड करते वेळेस आतल्या साईडने सरळ बाजू पाहिजे पट्टीची आणि वरून एक दाब शिलाई देऊन घेऊया. आणि साईडचा एक्स्ट्रा कपडा कट करायचा आहे आणि रेडीमेड दोरी घ्या किंवा तयार केलेली दोरी घ्या कपड्याची, तर शक्यतो रेडीमेड दोरीच वापरा, कारण आपल्या ब्लाऊज शिवते वेळेस आपल्या वेळेची बचत होते इथं. तर असं फोल्ड करायचं त्रिकोणी आणि शिलाई देऊन घ्यायचंय. शिलाई दिल्यानंतर एक्स्ट्रा जो कपडा आहे तो कट करायचा आणि लटकनला पलटी करून घ्यायचं. सुंदर असा याचा लुक तयार होतो. हे पहा कलर कॉम्बिनेशनमुळे लटकनला खूप छान दिसतं. हे पहा किती मस्त दिसतंय. हे झालं आपलं लटकन तयार. तर चला मग आता पुढील लटकन बघूया. तुम्ही पण नक्की तयार करा तुमच्या ब्लाऊजसाठी. तर आता दुसरं लटकन तयार करण्यासाठी इथं अशा पट्ट्या घेतलेल्या आहेत. तर ह्या पट्ट्या आहेत साडेचार बाय साडेचारच्या. जेवढं आपण आडवं घेतले तेवढंच आपल्याला उभं घ्यायचं असतं. साडेचार बाय साडेचार. तर त्याला असं त्रिकोणीमध्ये फोल्ड करायचंय आणि शिलाई देऊन घ्यायचंय. शिलाई देऊन झालेली आहे. तर दुसरी पट्टी घेतलेली आहे, तिला त्रिकोणी केलं आणि दोन्ही साईडने अर्ध्या अर्ध्यापर्यंत असं फोल्ड करून घ्यायचंय आणि खालच्या साईडने शिलाई द्यायचंय. अगोदर शिलाई देऊन घ्या किंवा डायरेक्ट ठेवून अशी डायरेक्ट शिलाई देऊ शकता, किंवा अगोदर पण शिलाई दिली तरी चालतं, म्हणजे इथे ठेवून तुम्हाला शिलाई द्यायला सोपं जाईल. तर दिली शिलाई आणि थोडासा एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा त्याच्या साईडचा आणि दोरी घ्यायची, दोरी बरोबर मधोमध ठेवायची.
आणि त्रिकोणामध्ये फोल्ड करून एक शिलाई देऊन घ्यायची. हे पहा, असं फोल्ड करायचं आणि शिलाई देऊन घ्यायची. आहेत ना मग सुंदर एकापेक्षा एक अशी सुंदर सुंदर लटकन. आणि हो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, माझ्याकडे सर्वच प्रकारच्या रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंगचे पॅटर्न आहेत. ज्या कोणा ताईला ऑर्डर करायचा आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा. कॅश ऑन डिलिव्हरी सुद्धा अवेलेबल आहे, मेसेज करा, सर्व माहिती मिळून जाईल. तर इथे लटकन तयार झालं, याला पलटी करून घ्यायचं. पहा कसं सुंदर झालेलं आहे. वरचा जो आपण कपडा लावलेला आहे ना तिथे तुम्ही दुसऱ्या कलरचा सुद्धा लावू शकता, साडेतीन वगैरे. तर अशा पद्धतीने हे पहा दोन्ही लटकन कसे सुंदर दिसत आहेत. तर चला मग आता आपण पुढचं लटकन बघूया. तर इथं एक पट्टी घेतलेली आहे, तर ती पट्टी आहे साडेचार बाय साडेचारची आणि इथं माझ्याकडे ही सुंदर अशी लेस आहे. तर इथं लेस जी आहे ती बरोबर सेंटरवरती लावायचे. हे पहा साडेचार बाय साडेचार आणि बरोबर ही लेस आपण सेंटरवरती ठेवू आणि इथून एक शिलाई देऊन घेऊया. वरून लेस लावण्यापेक्षा जर आपण अशी लेस लावली तर एकदम छान लेस बसते. शिलाई द्यायचं बरोबर मधोमध ठेवून एक्स्ट्रा लेस कट केली आणि आता बरोबर सेंटरवरून असं फोल्ड करायचं आणि वरून एक दाब शिलाई देऊन घ्यायची. इथून एक शिलाई देऊन घेऊया आपण आणि आता सरळ करू आणि शिलाई देऊन घेऊ. इथं लेस तुम्ही दुसरी कोणतीही वापरू शकता, जसं की फ्रिलची लेस, पाना पानाच्या लेस मिळतात त्या, अगर कोणत्याही दुसरा तुम्ही लेस इथं यूज करू शकता. एक्स्ट्रा कपडा कट करायचा, दोरी घ्यायची, दोरी बरोबर सेंटरवरती ठेवायची आणि असं फोल्ड करून शिलाई देऊन घ्यायचं. सुंदर लटकन तयार होतं आणि अगदी कमी वेळामध्ये तयार होतं. शिलाई द्यायची आणि एक्स्ट्रा कपडा कट करायचा. शिलाई देते वेळेस सुरुवातीला एक लॉक करायचं, शेवटी एक लॉक करायचं, त्यामुळे लटकन उकलत नाही. तर एक्स्ट्रा कपडा कट केला आणि आता पलटी करायची. याचा लुक बघा कसा दिसतोय. आपण साधं तयार करण्यापेक्षा जर असं जर लटकन तयार केलं ना खूप छान दिसतं लेस लावून. हे पहा मस्त आहे ना, छान आहेत ना लेसच्या डिझाईन. मला नक्की कमेंट करून सांगा. चला आता आपण दुसरं लटकन बघूया. पुढील पुढचंही लटकन खूप सुंदर आहे, नक्की बघा पूर्ण व्हिडिओ. तर अशा पद्धतीने हे पहा सहा पट्ट्या घेतलेल्या आहेत सारख्याच, कितीच्या आहेत त्या सांगते मी तुम्हाला. तर या ज्या पट्ट्या आहेत ना तीन साडेतीन बाय साडेतीनच्या आहेत, सर्वच साडेतीन बाय साडेतीनच्या घ्यायच्यात. सहा एका लटकनसाठी आपल्याला सहा पट्ट्या लागणार आहेत. आणि मोठी पट्टी घ्यायची ती आहे आपली पाच बाय पाचची. आणि अशा छोट्या छोट्या दोऱ्या कट करून घ्यायच्यात साडेतीन इंचाच्या. तर आता हे जे छोटे लटकन आहेत ना त्यांना अगोदर आपण शिलाई देऊन घेऊया. त्रिकोण करायचं आणि दोन्ही साईडने बरोबर असं सेंटरवरती फोल्ड करायचं, दोरी बरोबर सेंटरवरती ठेवायची, फोल्ड करायचं आणि शिलाई देऊन घ्यायची.
लॉक करायचं सुरुवातीला आणि शेवटी एक लॉक करायचं. आता आपल्याला एक्स्ट्रा कपडा कट करायचाय आणि हे जे छोटं लटकन आहे ते आपल्याला असं पलटी करून घ्यायचंय. हे छोटेच लटकन तयार करायचे आहेत आपल्याला. तर याच पद्धतीने आपल्याला सर्व लटकन तयार करून घ्यायचे, छोटे छोटे या दोऱ्या लावून. इथे तुम्ही चार, पाच, सहा, सात तुमच्या मनावरती हे छोटे लटकन तयार करून घेऊ शकता. तर हे पहा, सर्व छोटे लटकन तयार करून घेतलेले आहेत. जी मोठी पट्टी होती ती घ्यायची आहे आणि तिच्या सेंटर बरोबर अशा दोऱ्या ठेवू ठेवू आपल्याला शिलाई देऊन घ्यायचंय. तर ह्या लटकनची खालच्या साईडने सरळ बाजू, वरच्या साईडने उलटी बाजू, एक एक ठेवायचं, थोडंसं अंतर सोडायचं साईडने आणि शिलाई द्यायची. इथून थोड्या थोड्या गॅपने ठेवू शकता, अर्धा अर्धा इंचाच्या अंतराने किंवा जवळजवळ ठेवलं तरी चालतं. एका लाईन मध्ये ठेवायचं आणि आता शिलाई देत असं घ्यायचंय. सर्व लावून तयार आहेत. तर थोडासा वरच्या साईडच्या एक्स्ट्रा दोऱ्या आहेत ना त्या कट करून घ्यायच्या, नंतर त्या वरच्या साईडने दिसतील पलटी मारल्यानंतर, म्हणून अगोदरच कट करून घ्यायचं आणि असं फोल्ड करून एक शिलाई देऊन घ्यायची. आता सरळ करायचं आणि वरून एक शिलाई देऊन घ्यायची, दाब शिलाई. हे छोटे छोटे लटकन शिलाईमध्ये येणार नाहीत याची काळजी घ्या. आणि साईडचा एक्स्ट्रा कपडा कट करायचा आणि रेडीमेड दोरी घ्यायची, बरोबर मधोमध ठेवायचं आणि त्रिकोण करून शिलाई देऊन घ्यायची. फोल्ड करू आणि एक शिलाई देऊन घेऊया. सुंदर असं आपलं हे सुद्धा लटकन तयार होतं. आता जी ही आपण मोठी डिझाईन तयार केली ना तिला तुम्ही लेस सुद्धा लावू शकता खालच्या साईडने, पण मी लावली नाही. तर आता इथून पलटी करून घेऊया. फायनल लुक बघा या लटकनचा कसा सुंदर दिसतोय, आहे ना सुंदर. तर ह्या ज्या दोऱ्या आहेत ना खालच्या, तुम्ही लहान मोठ्या तुमच्या आवडीनुसार करू शकता. या पद्धतीने आपलं सुंदर लटकन तयार झालेलं आहे. तर इथे आपले सर्वच लटकन तयार झाले आहेत. कसे वाटले लटकन सर्व ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.